एकसंबे येथे अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. शिवशंकर जोल्ले कन्नड प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळेत उत्सव. एकसंबा तालुका चिकोडी येथील शिवशंकर जोल्ले कन्नड प्राथमिक आणि उच्च प्राथमिक उच्च माध्यमिक शाळेत अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात व शिस्तबद्धपणे साजरा करण्यात आला. आजच्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण जीवनशैलीत मानसिक शांती आणि शारीरिक तंदुरुस्ती यासाठी योग अत्यावश्यक असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सूर्यनमस्कार आणि विविध योगासनं करून झाली. विद्यार्थ्यांनी प्राणायाम, ध्यानधारणा आणि विविध योग प्रकारांचं सादरीकरण केलं. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व समजून सांगण्यात आलं. योग हा केवळ शारीरिक व्यायाम नसून मानसिक आरोग्यासाठी देखील उपयुक्त साधन आहे, असं प्रतिपादन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्याध्यापकांनी आपल्या मार्गदर्शन मार्गदर्शनपर भाषणात दररोज योगाचं नियमित पालन करण्याचं आवाहन केलं. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना योगाचा सराव करण्यास प्रोत्साहित केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. योग दिनाच्या निमित्तानं संपूर्ण शाळेच्या परिसरात सकारात्मक ऊर्जा व शिस्तीचं वातावरण पाहायला मिळालं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.